नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मच्छिंद्र शिवराम कुंभार, कृषीभूषण शेतकरी, महाराष्ट्र शासन 2014, BCom BSc agri शिक्षण आहे माझं. मी एक वेगवेगळे प्रयोग करत असताना शेतीमध्ये पॉवर टिलरचा वापर कसा करायचा याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करायच्या उद्देशानं शरद Devekar agro या यूट्यूब चॅनलवरून शेतीमित्र पुरस्कार प्राप्त शेतकरी आहे यांच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीकामाच्या <clears throat> आमूलाग्र बदल करत असताना, वेगवेगळे परत प्रयोग करत असताना पॉवर टिलरचा वापर कसा करायचा आणि त्या खर्चामध्ये बचत करत असताना एक वेळेचं आणि पैशाची, त्याचप्रमाणे टेक्निकचा वापर करून शेतीमध्ये कसे प्रयोग करायचे याबद्दल आम्ही थोडंसं प्रयोग केलेला आहे. यामध्ये पॉवर टिलरनं एक छोटीशी कुरी जोडून त्याला पुढच्या बाजूला एक कुरी जोडलेली आहे. मशागत आणि पेरणी एकाच वेळी करता येते असा प्रयोग आम्ही केलेला आहे. यामध्ये आपण पेरणी करत असताना गहू, हरभरा, शाळू, पावसाळी पिकं आणि वैरणीचा मका, इतर पिकं, भाजीपाल्याची पिकंसुद्धा, उदाहरणार्थ मेथीसारखं पीकसुद्धा आपल्याला पेरता येते. अशा पद्धतीनं आम्ही प्रयोग केलेला आहे. तसेच ऊसाची बाळ बांधणी करत असताना पॉवर टिलर पाठीमागं थोडीशी भर टाकून ह्यामध्ये ताग आणि धांच्या याचं सुद्धा पेरणी करता येते. अशा पद्धतीनं प्रयोग केलेला आहे. आणि हा प्रयोग करत असताना शेतकऱ्यांना पेरणीसाठी वेगवेगळी यंत्र वापरण्याऐवजी आपलाच पॉवर टिलर आणि त्याला एक कुरी जोडून आपल्याला ह्यामध्ये वेळेची, पैशाची आणि ह्याची बचत करता येते. साधारण पॉवर टिलरला कच्ची घात असेल तरी चालू शकते. म्हणजे इतर अवजारांच्या तुलनेत पॉवर टिलरला चांगले आपल्याला मशागत करता येते. यामुळे शेतीच्या ह्याच्यात सुधारणा करून आपल्याला उत्पन्नात वाढ करता येईल, यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे.